नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीसला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार शंभर, जास्तीत जास्त दर दहा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक तीन हजार आठशे एकतीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार आठशे, जास्तीत जास्त दर दहा हजार एकशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे बासष्ट रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, आवक दोनशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर दहा हजार एकशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल, आवक एक हजार दोनशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे एक आणि सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल, आवक सातशे एकवीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे अकरा आणि सर्वसाधारण दर दहा हजार अठ्ठावन्न रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक दोन हजार पाचशे सदोतीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार सहाशे तीस आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लाल, आवक एकशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे नऊ, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार एकशे चार रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार शंभर, जास्तीत जास्त दर नऊ हजार शंभर आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, आवक तीनशे एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीसला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक तीन हजार आठशे एकतीस क्विंटल, अकोला बाजार समिती आवक दोन हजार पाचशे सदोतीस क्विंटल, लातूर बाजार समिती आवक एक हजार दोनशे एकाहत्तर क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक एक हजार दोनशे क्विंटल आणि नागपूर बाजार समिती आवक सातशे एकवीस क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती बारा हजार सातशे सत्याऐंशी क्विंटल आणि या दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्व एकूण आवक आहे बारा हजार पाचशे सत्तावीस क्विंटल, म्हणजे इथे दोनशे साठ क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार एकशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे तीनशे तीस रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.